तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन जरांगे यांच्या पदयात्रेला सुरुवात होणार आहे. Manoj Jarange Patil हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेण्यासाठी इथे पोहोचलेत. पुष्पहार अर्पण केला त्यांनी आणि त्यानंतर आता त्यांच्या पदयात्रेला सुरुवात होईल. प्रचंड गर्दी मराठा समाजाची इथे जमलेली आहे. या गर्दीतून हळूहळू पुढे येत मनोज जरांगे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करतात आणि त्यानंतर त्यांच्या पदयात्रेला आता सुरुवात होईल.
जिल्ह्यातूनच नाही तर सबंध महाराष्ट्रातून मराठा बांधव या ठिकाणी येत आहेत. त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
बीड बायपासवर त्यांची निर्णायक इशारा सभा एक वाजता होणार आहे.
मी शिवशाहीर संतोष साळुंके व माझे सहकारी या ठिकाणी लातूरहून आलेले आहोत.
मात्र एक वाजता ते या सभेसाठी पोहोचू शकतील की नाही ही गर्दी बघता हा प्रश्न उपस्थित होतोय.
आपणा सर्वांच्या समक्ष हा शाहिरीचा कार्यक्रम घेऊन एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
काही वेळापूर्वी सरकारशी पत्रकार पत्रकारांशी बोलताना सरकारनं आपला शब्द पाळावा अशी आठवण पुन्हा एकदा जरांगेंनी करून दिली. आजची त्यांची ही निर्णायक इशारा सभा आहे, उद्याची डेडलाईन आहे, त्यामुळे आजच्या सभेमध्ये जरांगे नेमकं काय बोलतायत, सरकारला काय इशारा देतात किंवा आंदोलनाची पुढची दिशा काय असेल याबाबत या जाहीर सभेत सर्वांना सांगतायत का याची उत्सुकता आहे.
वक्रतुंड महाकाय
काही वेळापूर्वी जरांगे नेमकं काय म्हणाले होते ऐकूया आपण.
कोटी समप्रभ
म्हणजे कायद्याची चौकट सरकारच्या नजरेत उलटी आहे का? ज्याच्या नोंदी नाहीत त्यांना आरक्षणात घ्यायचं, जे मागास सिद्ध नाही झाले त्यांना घ्यायचं, जे मागास सिद्ध झालेत आणि नोंदी शासनाच्या मिळाल्या त्यांना घ्यायचं नाही, असं उलट आहे का त्यांचं काही? किती दिवस येड्यात काढणार आहेत लोक? लय पुढे गेले आता, हुशार झाले. तुम्ही स्वतःला तुम्ही हुशार समजत होतात, आता नाही चालणार ते. कारण किती दिवस मराठ्यांनी अन्याय सहन करायचा? आम्ही नाही करू शकत. आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्ही ओबीसी आरक्षण आहे त्यांना आम्ही ते घेणार आहे.
तरी थेट दृश्य आहेत बीडमधली, इथूनच जरांगे यांच्या पदयात्रेला सुरुवात होईल.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. शांती शांती शांती. माझिया रक्तात काही शिवप्रभूंचा अंश आहे.
Manoj Jarange यांच्या या सभेसाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात इथे गर्दी त्यांना भेटण्यासाठी जमलेली आहे. दोनशे एक जेसीबींच्या माध्यमातून जरांगेंवर या सभास्थळी येत असताना पुष्पवृष्टी होणार आहे. तर या सभेसाठी म्हणून एक हजार पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. या सभेला प्रचंड गर्दी जमणार आहे, यावर नजर ठेवण्यासाठी म्हणून एक ड्रोन कॅमेरा तर दहा वेब कॅमेरे सभेच्या ठिकाणी असतील. तर सभेमध्ये प्रचंड गर्दी होणार आहे, त्यामुळे कुणाला वैद्यकीय उपचारांची गरज भासली त्यासाठी म्हणून इथे रुग्णवाहिका सुद्धा तैनात ठेवल्या जातील. तर अगदी खेडोपाड्यातून मराठा समाज या सभेसाठी येतोय, त्यामुळे नाश्त्याची सोय करण्यात आलेली आहे. दोन ट्रक केळी या ठिकाणी आणि नाश्त्याची सोय आहे. तर प्रत्येकासाठी म्हणून पाण्याच्या बाटल्याही इथे ठेवण्यात आल्यात. एक लाख पाणी बॉटल्सची व्यवस्था सभास्थळी करण्यात आलेली आहे.